हाय, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर ही साडी बघा, बघितली असेल खूप वेळा आहे व्हिडिओमध्ये, पण माझ्या मनात नाही का आलं आज तुम्हाला बोलूशी. तर ही साडी ना घेतली मम्मीने, म्हणजे नाही का त्याच्यानंतर पण साडी मम्मीने आणली होती, पण ती साडी मला आवडली नाही, ती नको म्हटली. पण ही अगोदर ही साडी आणली तर मम्मीने बघा ना येताना ह्या साडीमधलं ब्लाऊज काढून फॉल पिको करून आणली. तर विचार करा, ही साडी आणली मम्मीने दिली, म्हणजे नाही का आता जस्ट नवीनच चाललं होतं त्या टायमाला बरं का, सात आठ महिन्यापूर्वी, म्हणजे नाही का कलरफुलचे बघा मीशोला पण चाललं होतं ही साडी. तर म्हणजे मम आई कशी असते बघा ना, म्हणजे आईला आपण काही सांगत पण नाही, मला हे घे ते घे, नाही. माझी लेक व्हिडिओ काढते, माझे लेक रील बनवते, तिला रोजचे वेगवेगळ्या साड्या लागतात, म्हणजे नाही का न सांगता सगळं आईला कसं काय कळतं बघा ना. मम्मीने मला ही साडी आवडली, कोणती दुकानात गेले की कोणती साडी आवडली की मम्मी माझं सण बघत नाही काय नाही, उचलायची की मला घेऊन यायची. आणि प्लस येताना मला परकर सकट घेऊन यायची, म्हणजे नाही का ह्या साडीमध्ये मॅचिंग ते साडी असं पाहिजे म्हणून आणायचीच, म्हणजे सगळं आणायची माझी मम्मी. तर अक्षरशः ब्लाऊजसुद्धा शिवून आणायची. पण एकदा तिकडचं एक ब्लाऊज मला बिघडला, मी म्हणलं नको तिकडं नको टाकत जाऊ, मी इकडं टाकते मी माझं ब्लाऊज, म्हणले की मग टाकायचं बंद केलं ते. पण सगळं पिको फॉल करून तयार करून जे आई आणू शकते ना ते दुसरं कुणीच करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे, हे गळ्यातलं सुद्धा ना मम्मीने मला कोंडव्याचं उर्स भरलं होतं, माहिती आहे ना तुम्हाला, त्या उर्साचा व्हिडिओ टाकलेला आहे बघा मी. हे बघा, हे उर्सामधनं मला हे साडेतीनशे रुपयाचं हे गळ्यातनं घेऊन दिलं होतं बघा. आणि हे कानातले, म्हणजे कानातले किती जवळजवळ दोन अडीच हजार रुपयाचे कानातले घेऊन दिले ते मम्मीने मला. मग आणि म्हणजे तसं काय नाही का असं कळल्यासारखं की अजून सगळं घेऊन देते, एक दोन तीन महिन्यातच मम्मी जाईल, मम्मीला कळल्यासारखं असं. आणि ना कुठं जाईल, काल पण मी रात्री म्हणजे खाली थांबले होते आमच्या दारात, तर एक जण ते ताई आल्या, ते पण म्हणतात की वहिनी तुम्हाला मला विचारूशी वाटतं पण मी विचारत नाही, पण नाही का कसं तरी तुम्हाला वाटलं म्हणून तरी विचारते मी तुम्हाला, नाही का म्हणजे मम्मीचे विचारलं. आणि आदल्या दिवशीच त्यांनी बघितलं होतं, कारण मम्मी ना दवाखान्यासाठी आली होती, कारण दोन तीन दिवसांनी ना गावाला जाणार होती, म्हणजे गावाकडचे नाही का लय स्ट्रॉंग गोळ्या वगैरे दिल्या तर नाही का त्रास होईल ना, म्हणून इथनं डॉक्टरकडनं जरा कमी पावरच्या गोळ्या घ्यायला आलती. एक दिवस मला भेटली राहिली, आणि दुसऱ्या दिवशी मी जाऊन नाही का मम्मीला सोडून येते, परत संध्याकाळी आल्यावर मला पोचली का म्हणून फोन करते, मी बोलते. आणि नंतर परत नऊ वाजता मला फोन केलता, पण मी वॉकिंगसाठी गेले होते आणि मोबाईल घरात ठेवला होता. तर दादाने उचलला, दादा बोलला मम्मी वॉकिंगला गेले. तर मम्मी म्हण माझी मम्मी म्हटली की मला, म्हणजे भैयूला म्हटली की मम्मी आले ना सांग माझा फोन आला होता म्हणून आवाजा. तर मी आले साडेनऊ दहा वाजता आले वॉकिंग करून. तर हा सांगितलं बहिणीने मला असं असं आवाचा फोन आला आहे म्हणून. तर मी म्हटलं नाही का कुठं आता करू म्हटलं, जाऊ दे उद्या करू म्हटलं, एवढं काय. पण तुम्हाला एक खरं सांगते मी, मला नाही का त्या टायमाला ना आज त्या दिवशी ना मला असं झोपताना कसं तरीच वाटलं आणि माझ्या मनात पण असं आलं नाही का की कोणतरी नाही का असं सवासीनेच मरणारे बाई, त्यांचं लेकरं बाळाचं काय होईल, असं माझ्या मनात आलं. मी म्हणलं जाऊ द्या, असं काय मनात येतं म्हटलं. आणि झोपले की लगेच फोन येतो म्हटल्यावर रात्री एक दीड वाजता, हां एक दीड वाजता फोन आला मला. आणि वडिलांनी मला असं डायरेक्ट सांगितलं नाही, फक्त दवाखान्यात नेलं म्हणून सांगितलं. आणि नेमकं हे पण बाहेर गेले होते कामानिमित्त, तर ह्यांच्या मित्राला घेऊन गेले मी. बघते तर, आणि मी काय म्हणते ॲडमिट काय इकडं असं झोपवले, डॉक्टर काय करत नाही असं का नाही का, झोपली कशाला, उठ उठ म्हणायला लागले मी. म्हणजे माझं डोकं तेवढं पण पेटले नाही बघा. तर असे असतात, इतकं काय ते आठवलं की त्रास होतं. हे साडी बघितलं की हे होतं, ही माझ्या मम्मीची शेवटची आठवण म्हणायची आता हे साडीचं काय. सगळ्या साड्या मी जुन्या झाल्या की तुम्हाला माहिती आहे, पाच सहा महिने वापरते की जुन्या झाल्या की टाकून देते, नाहीतर टप घेते, नाहीतर कुणाला पण देऊन टाकते, नाहीतर आमच्या इथं टेम्पोवाले येतात नाही का गरिबांना नाही का साड्या वगैरे द्यायचं, ते साड्या वगैरे देऊन टाकते. पण ही सगळ्या साड्या देईल, पण मी ही साडी नाही देणार. आणि मम्मीने मी तर आता ठरवले, जे जे साड्या घेतल्यात ना त्या साड्या देणारच नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे, तेव्हा आपण एक रांजणगावच्या इकडं म्हणजे रांजणगावच्या अलीकडं कोंडीला गेलतो आम्ही, तो व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला आठवत असेल. त्या व्हिडिओत मम्मी मी रिक्षात बसून फुल पाऊस येत होता. हां आठवलं तर बघा तुम्हाला, नाही तर व्हिडिओ टाकलेला आहे. पण मला नाही का असं वाटतच नाही की माझ्या मम्मीला काय झाले. मला असं वाटतं माझी मम्मी आहे माझ्याजवळच आहे, त्या हिशोबानेच मी तर राहते. पण असं नाही का कधी कधी भास पण होतो, आता फोन येईल का, आता फोन करू. आता म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ज्यांना ज्यांना आई आहे त्यांनी आईला ध्यान द्या, आईवर लक्ष ठेवा, आईवर प्रेम करा. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा असते ना तेव्हा किंमत नसते माणसाला. आपण काय करतो, इग्नोर करतो. फोन आला तरी काय करतो, जाऊ दे नंतर लावता येईल किंवा हा लावू नंतर, असं होतं माणसाकडनं. म्हण मुद्दाम नाही करत, कामात असतो किंवा असतो कशात पण, बायचान्स आपल्याला पण डोक्यात टेन्शन भरपूर असतं किंवा आपण आपल्या टेन्शन सांगत नसतो, नको आईला त्रास नको व्हायला. पण दिवसातनं एकदा दोनदा तरी फोन करत जावा, बोलत जावा. आता माणसाची तडप होती नाही का, बोलावं वाटतं, सगळं करूशी वाटतं, पण नाही बोलतायत, नाही करतायत काय.
कसं असतं, किती माणसाने लपवलं ना तरी येतच असतं. आपण म्हणतो नको नाही का रडायला, नको हे करायला. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आईला आईसारखं दुसरं दैवत कोणच नसतं. मला तर बघा, माझी मम्मी तर लय लाड करायची आमची, लय म्हणजे खूपच लाड करायची आमचे. आणि माझं नशीब असं आहे ना, मी लहानपणापासून माझ्या आईजवळ राहिलेच नाही. थोडे दिवस राहिले की माझ्या आजीकडे एक वर्ष राहिले, त्याच्यानंतर काय माझ्या थोडे दिवस माझ्या मम्मीकडे नाही राहिली की लगेच माझ्या मावशीकडे राहिले. तिथनं पुढं थोडे दिवस नाही राहिलं की लग्न केलं. म्हणजे असं थोडं थोडंच लग्न करून पर परत मम्मीचे तिकडंच राहिले गेले की तिथं नाही राहिले की परत इकडं आले. माझ्या माझ्या जीवनात असं आहे ना, आईचं सुख जास्त भोगता नाही आलं मला. आणि आता असं नशिबाच्या गोष्टी आहेत शेवटी, आहे का नाही? दुसरं काय दुसरं काय बोलताच येणार नाही. पण एवढं वाटतं की त्या दिवशी मी फोन करायला पाहिजे होतं. हे मनात खंत तर आहेच माझं, ते कधीच विसरू नाही शकणार मी, आहे का नाही? चला तर एवढंच बोलते मी. आज लय मन भरून आलतं साडी बघून. शेवटी तुम्ही पण माझे फ्रेंड आहेत, सगळे आहेत. तुम्हाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार मी? चला तर बाय, टेक केअर.